नमस्कार, राधे राधे. माझं नाव विश्वास शेवाळे. मी आज महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, फार्मर ID, शेतकरी ओळखपत्र या विषयावरती. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येत आहे की सातबारावर जेवढे नाव आहेत, म्हणजे आपल्या सातबाऱ्यावरती जेवढे वारीस आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांना गावातील किंवा आजूबाजूच्या CSC सेंटरवर जाऊन, आपल्या सरकार सेवा केंद्रावरती जाऊन फार्मर ID काढणं म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढणं आवश्यक आहे. तर हे शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र लागतात? तर सगळ्यात पहिल्यांदा आपला आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. सातबारा उतारा किंवा 8चा उतारा याच्यासाठी लागत असतो. मग आता सगळ्या शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला असेल की फार्मर ID कशासाठी काढायचा आहे, काय गरज आहे? तर ज्याप्रमाणे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ओळखपत्र आहेत, जसं की Aadhaar card, PAN card, election card किंवा रेशन कार्ड, त्याच पद्धतीने आता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच आपल्या आधारला लिंक असलेला सातबारा उतारा, याला फार्मर ID किंवा शेतकरी ओळखपत्र असं म्हणतात. मग हा फार्मर ID न काढल्यास आपल्याला काय तोटा होणार आहे? तर याच्यापासून आपले अनेक तोटे होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचे तोटे म्हणजे दोन होणार आहेत, ते असे की जे शेतकरी सन्मान निधीचे 6,000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये आपल्याला वार्षिक मिळतात, ते येणं बंद होऊन जाईल. दरवर्षी आपण खरीप आणि रब्बी पिकांचा विमा करतो, तर तो विमा आपल्याला काढता येणार नाही जर आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID नसेल तर, बरोबर. तसेच पीक कर्ज आपल्याला घेता येणार नाही, कारण आपल्याकडे शेतकरी ID कार्डच नाही. तसेच आपल्याला जमिनीची खरेदी विक्री करायची असेल तर ती देखील आपण खरेदी विक्री करू शकत नाही, कारण का आपण शेतकरी आहोत याचं ओळखपत्रच आपल्याकडे नाही आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती येतात. उदाहरणार्थ अति पावसाळा झाला, टोळधाड आली, जर फळबाग असेल तर फळबागेवरती कीड पडली आहे ना, असे वेगवेगळ्या प्रकारचे ज्या आपत्ती शेतकऱ्याला येतात तर त्या शेतकऱ्यांसाठी सरकार अनुदान देतं, त्या अनुदानपोटी आपल्याला त्याचा कुठल्याही प्रकारचा लाभ घेता येणार नाही. तसेच पीक कर्ज कधी कधी माफ होत असतं, तर ते पीक कर्ज देखील आपल्याला माफ मिळणार नाही. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिडीज असतात शेतकऱ्यांसाठी, त्या सबसिडीज आपल्याला घेता येणार नाहीत. अशा विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा आपल्याला पंचायत समिती म्हणा किंवा अजून दुसऱ्या ठिकाणी ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा आपल्याला लाभ घेता येणार नाही. अशा प्रकारे तर शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ चालू ठेवण्यासाठी आपल्याला शेतकरी ओळख म्हणजेच फार्मर ID काढणं नितांत गरजेचं आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांना माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या जवळच्या CSC centre किंवा आपल्या सरकार सेवा केंद्र किंवा आमच्या केंद्रावरती येऊन आपण फार्मर ID काढून यावा.